सकाळ मारते.
बाबा बस खाली.
फॅन कमी करू का?
मोबाईल
हं?
माझ्या हात.
ते काय?
काय? हा, काय?
हे ना.
झाली फुट.
हे हे लाव.
बंद करू इकडला आवाज. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
जरा तिकडे फिरावं.
दिसतंय का? कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
नाही दादा.
रोहित दादा नमस्कार.
रोहित दादा, आमच्या गरिबाची ओळख लागली का नाही ती सांगा.
हो हो रोहित दादा नमस्कार. ओळख आहे, ओळख आहे तुमची दादा. बरं नाही दाखवू आता. हा पाहता तुम्ही. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. एक उखाणा म्हणा की. हो हो घेते घेते. रामकृष्ण हरी. श्री श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. प्रियांका ताई स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
अभिमन्यू दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. अभिमन्यू दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. प्रियांका ताई स्वागत आहे तुमचंही Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
नको.
जेवण झालं का नाही ताई? जेवण आहे, उपवास आहे.
नवरात्रीच्या
नवरात्र उपवास चालू आहे ना.
हार्दिक शुभेच्छा.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
बॅड बॉय, हाय दादा.
हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचंही. दादा हे काय
बॅड बॉय
ये
असं वाटतं.
दादा. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लाईव्हला लाईक करा.
आमचं वाचकी.
Like done. धन्यवाद धन्यवाद. फराळ केले का? हो हो, फराळ केले ताई, फराळ केले ताई. तुमचं जेवण झालं का? भरपूर दिवसानंतर लाईव्हला आल्या. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, व्हिडिओही जाऊन बघा. लाईक डन केले म्हण.
व्हिडिओ पाहत होतो आजचे.
हो का? Okay okay.
आई
अच्छे है सभी.
मला वाटतं हे जे वाटतं.
नाही नाही, हिंदीमध्ये लिहिलंय ना.
आई
Best of luck bad boy, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा. नाव सांगा दादा तुमचं.
आई, आमचं वाचलं का?
हा, सर्वांना मनापासून नमस्कार म्हणत आहे.
प्रियंका ताई म्हणतात हो झालं.
हो का ताई, तुम्हाला व्रत आहे का? उपवास आहे का ताई तुम्हाला पण? कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा.
मला अजून
आणि दादा तुमचं नाव सांगा. बाय ताई. ओके ओके, धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. Bye, good night.
तुम्ही कमेंट्स केल्या ते. हाय दीदी दादा, खाना हुआ आपका?
हा ओके. कॉमेंट्स करा आणि दादा तुमचं नाव सांगा. तुषार दादा नमस्कार.
पुन्हा आले लाईव्हला.
हम्म?
मगाशी पण आले होते.
हा. तुषार दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
गाववाले दादा नमस्कार. पुन्हा लाईव्ह घेतली तुमच्या ताईने.
हा, यांनी लाईव्ह घेतली, मला नाही माहिती आता ते म्हणते.
बॅड बॉय दादा म्हणतात दादा तबीयत कैसी है? ठीक है ठीक है.
ठीक आहे. योगेश दादा आहे का दादा?
हॅलो आपण.
योगेश दादा हिंदीमध्ये कसं लिहिते.
पण आयडीचं नाव चेंज केलं तरी हिंदीमध्ये करते.
लाईक डन केलं, धन्यवाद.
लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. गाववाले नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा, परत आले लाईव्ह. हो हो, मगाशी माझी होती, आता तुमच्या ताईंची आहे.
हो हो, मला माहित नव्हतं मी बाहेर गेलेले त्यावेळेस त्यांनी लाईव्ह घेतलेले, माहित नव्हतं मला. जितेंद्र दादा व लाईव्ह चालू हो का? लाईव्ह सुरू आहे का त्यांचा पण? जितेंद्र दादांचं.
जितेंद्र दादा पण लाईव्ह सुरू आहे दादा. ओके ओके दादा, माहित नव्हतं.
ओके ओके ताई बरोबर बघा. <laughs>
अरे वा, हिंदीमध्ये कॉमेंट्स करतात मग.
आम्हाला कळ,
कोण? वा वा.
मी ओळखलं बरोबर दादा.
हो चालतंय, घेत जा लाईव्ह आता रोज.
हो हो, घेईल घेईल.
रोज नाही हो.
टायमिंग आपला लवकर असेल थोडा, आज उशीर झालाय.
हो,
हो.
आज मंदिरात नाही गेले त्यासाठी त्यांनी घेतली होती, बाहेर गेलो होतो.
Thank you ताई. ओके दादा,
Welcome. ओके ओके दादा, आपल्या माणसाला ओळखू शकणार नाही असं थोडी होणार.
कशी आहे दादा तब्येत कशी आहे? बरेच दिवस झालं फोन बोलणं नाही झालं.
तब्येत कशी आहे तुमची सांगा.
ताईंनी ओळखलं, मला डाऊट होता दादा, पण हिंदी बोलत होते ना त्याच्यासाठी थोडस मला हे वाटलं.
तब्येत कशी आहे नक्की सांगा. सर्वांचं स्वागत आहे.
दादा विसरले? नाही नाही दादा,
<laughs> नाही विसरले दादा पण.
नाही विसरलो. बरा आहे दादा. ओके दादा, काळजी घ्या.
ओके ओके. बघ,
बाबांची तब्येत कशी आहे दादा? बाबा कसे आहेत?
आम्ही पण भरपूर दिवसानंतर योगेश दादा लाईव्ह चालू केले, म्हणजे बरेच दिवस झाले लाईव्ह बंद होत.
10 दिवस थोडं रेंज मध्ये आहे. हो का दादा, चालतंय चालतंय.
ओके ओके. म्हणजे
जेवण झालं का दादा?
Bad
बाबा एक बघा, thank दादा.
ठीक आहे दादा आता. Okay okay.
चालतंय चालतंय, काळजी घ्या.
bad A T A at
नाही आता येते आता. तुम्ही कसे आहेत? आम्ही ठीक आहोत दादा.
आम्ही पण मस्त आहोत, मस्त आहोत आम्ही पण.
आता.
आम्ही पण ठीकठाक आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
हो हो.
छान छान कॉमेंट्स करा.
छान छान.
कोणते कॉमेंट्स करा छान छान, म्हणजे कळेल.
मस्त पाठवा.
त्याचे कॉमेंट्स होते. कॉमेंट्स दादा.
दादू दिदू दिदू कशा आहे? दिदू व्यवस्थित आहेत. दादा तुम्ही तब्येत बरी झाली वाटते आता. हो हो, तब्येत बरी झाली, चेहरा फ्रेश झालाय.
हो हो,
हो दादा, मगाशी पण लाईव्हला आले होते तुम्ही.
तब्येत तेव्हा आलते काय?
हा आले होते ना.
मग तुम्ही ओळखलं नाही?
हाय.
आता ते हिंदी कॉमेंट्स करत होते ना, मी पण हिंदीमध्येच बोलत होतो.
हा काय?
हो हो.
हा हा हो हो.
आता तब्येत बरी झालेली आहे.
आणि तुम्ही नाव नाही विचारलं?
हा.
नाव नव्हतं विचारलं? त्यावेळेस ओळखलं नव्हतं. भक्ती मार्ग रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा तुम्हालाही. गावडे दादा रामकृष्ण हरी. हो, उपवास चालू आहे तुमचा पण वाटतं. <clears throat> कुठं आहात दादा? गावडे दादा जेवण झालं का?
गावडे दादा पण आले होते मगाशी.
हा काय?
जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं.
हो, उपवास उपवास आहे दादा. उपवास आहे नवरात्राचा.
तुम्ही ओळखलं नाही म्हणतात. हो हो दादा, मी ओळखलं नव्हतं.
हो, त्यांनी नाही ओळखलं.
काय दादा,
हम्म.
मधल्या भावाला विसरले? नाही हो दादा, नाही विसरलो.
तुम्ही भाषा चेंज केली म्हणून ते ओळखलं नाही त्यांनी. भाषा चेंज केली म्हणून ओळखलं नाही त्यांनी. मराठीत बोलले असते तर ओळखलं असतं.
गावडे दादा जय हरी जय हरी बोलत आहेत, हसत आहेत आपले योगेश दादा.
कुठं हसते?
टोचल तर ते ठेवून.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. हम्म? गावडे दादा. अपना
कॉमेंट्स आली.
ताई.
ताई, मी मोठ्या देवीला पोलीस बंदोबस्तासाठी आलो आहे.
हो, त्या दिवशी तुम्ही बोललेले. त्या दिवशी कॉलवर तुम्ही बोलले होते मोठ्या देवीला आहे म्हणून. आणि तुमचा पण उपवास चालू आहे 9 दिवसाचा.
योगेश दादा म्हणतात जोडी नाही आली. नाही दादा,
हो हो.
नाही आली, कामामध्ये असतील.
योगेश दादा रामकृष्ण हरी. योगेश दादा तुम्हालाही रामकृष्ण हरी म्हणत आहे आपले गावडे दादा. रामकृष्ण हरी म्हणत आहे तुम्हाला पण.
नमस्कार म्हणत आहे.
नमस्कार नमस्कार म्हणत आहे तुम्हाला गावडे दादा.
नवीन नाही आहेत ना कोणी? नवीन कोण नाही आहेत ना?
चला तर मग बाय.
व्हिडिओ तरी अपलोड करतो.
बाय सर्वांना, बाय कर.
बाय.
परी बाळा छान आहे व्हिडिओ तुझे.
हो हो हो.
त्याला पण कमेंट करा.
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you, thank you ma'am.
Thank you, thank you so much.
Ankush दादा आले. Ankush दादा ताई साहेब नमस्कार करत आहे.
Ankush नमस्कार, नमस्कार अंकुश दादा. अंकुश दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
परीच्या करामती. हो हो.
हो हो, परिचय <chuckles> आहे, परिचय करामती पण इथंच आहे.
अंकुश दादा तुमचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
KGN काळजी घ्या. Okay okay okay, good night, काळजी घ्या.
okay.
ओके ओके, तुम्ही काळजी घ्या दादा.
काय नाही साहेब.
मेजर साहेब ओळखला आहे मी तुम्हाला.
हो हो हो, आम्ही पण ओळखलं त्यांना. हो का? हो हो, ओळखलं ओळखलं तुम्हाला. ताई दादा मला
ताई दादा मला कुणापासून काही पाहिजे नाही, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे.
बघ खुश. हो हो, आमचा नाही, आमचा सपोर्ट आणि स्वामींचा आशीर्वाद नेहमी सगळ्यांच्या पाठीशी असतो दादा.
अंकुश दादा आमचा सपोर्ट आणि आमची आमची सोबत आणि स्वामींचा आशीर्वाद हमेशा तुमच्या पाठीशी राहील दादा, काळजी नका करू.
स्वामींचा. हो हो.
कल्लप्पा दादा नमस्कार दादा आणि ताई नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार कल्लप्पा दादा, भरपूर दिवसानंतर आलात, कशा आहात? स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi channel मध्ये.
आणि योगेश दादा म्हणतात thank you Gawade दादा.
Thank you.
नमस्कार दादा आणि ताई.
नमस्कार.
नमस्कार ताई रेणुका.
हा रेणुका ताई आता लाईव्ह बंद करणार होतो आम्ही.
नमस्कार नमस्कार रेणुका ताई,
नमस्कार दादा आणि ताई नमस्कार. तुमचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
स्वागत आहे. Like done,
नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
like done. धन्यवाद कल्पा दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. रेणुका ताई धन्यवाद.
इकडे इकडे
तिकडे जा. हे का
पार्टी सरकार हे खास दसऱ्यासाठी आला आहे. दसरा प्रॉब्लेम सारे विसरा, विचार करू नका कसला, चेहरा ठेवा नाही मी असरा. आणि माझ्याकडून सर्वांना ऍडव्हान्स मध्ये हॅपी दसरा. धन्यवाद दादा,
धन्यवाद धन्यवाद.
एवढं मोठं
धन्यवाद तुम्हाला लाईक पण केले 8 नंबरचं, धन्यवाद.
लाईक पण केले. धन्यवाद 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 लाईक पण केल्याबद्दल.
आठ.
गावडे दादा म्हणतात ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, युट्यूबवर भक्तिमय रूपात पवित्र अश्विनीताई सख्खी बहीण मला मिळाली, आनंद वही भक्तिमय रूपाचा माझ्या घरा. धन्यवाद दादा, खूप दिवस झाले तुमच्या ओव्या ऐकल्या नव्हत्या.
धन्यवाद गावडे दादा. झोपले नाही का परी? नाही झोपली परी.
रेणुका ताईंचा झोपली नाही का परी? नाही झोपली.
नाही नाही झोपले. रेणुका ताई
रेणुका ताई तुमचा घसा बसून. <laughs>
हो, लाईव्ह वर भरपूर भरपूर बोलत असतात.
आप्पा दादा रामकृष्ण हरी, स्वामी समर्थ, जयशंकर.
समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय श्री शंकर दादा तुम्हाला पण.
अंकुश दादा म्हणतात ताई आणि भाऊ मी येतो आता.
नंतर ताई आणि भाऊ.
ओके ओके दादा, काळजी घ्या.
ओके ओके, चालते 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 दादा, धन्यवाद.
तुमची आणि मुलीची काळजी घ्या दादा.
हो, 7 नंबर लाईक डन केलेले आहे. धन्यवाद दादा, गौड दादा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे
मी पाणी
स्वागत आहे.
मित्रांनो.
प्यायली.
हा, बॉटल मधलं पाणी घे.
रेणुकाताई लाईव्ह संपली का तुमची? रेणुकाताई लाईव्ह संपली का तुमची?
बॉटल.
बॅड बॉय म्हणतात दादा ताई कॉंग्रॅच्युलेशन, 42,000 सबस्क्राईब कम्प्लिटेड.
हो,
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा. गावडे दादा, श्री स्वामी समर्थ, जय
श्री स्वामी समर्थ, जय शंकर, जय बाळूमामा.
समर्थ, जय शंकर,
तुम्हालाही.
जय शंकर, जय बाबा मामा दादा. काय म्हणता अंकुश दादा खूप.
रेणुकाताई म्हणतात अंकुश दादा खूप दिवस झाले ताई आणि दादा यांना भेटायचे होते.
हो का? व्हिडिओ मध्ये बघता ना मग, व्हिडिओ तर रोज असतात.
लाईव्हला पाहायचं होतं नाही का ताई? रेणुकाताई लाईव्हला पाहायचे होते. योगेश दादा म्हणतात लवकरच 50 करा. ओके ओके दादा, सपोर्ट करा, नक्कीच होईल.
ओके दादा. हो हो, होईल होईल.
मग केक सेलिब्रेशन. ओके ओके दादा, अजून आपण एकही सेलिब्रेशन केलेलं नाहीये.
हो हो.
50K झाल्यावर नक्कीच आपण सेलिब्रेशन करू.
ग्लास ग्लास
रेणुकाताई तुमचे व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ छान असतात, असेच कंटिन्यू करा.
इकडे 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 मध्ये
छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता करायचं. हो हो दादा, आता करणार. 50K झाल्यावर नक्कीच करणार.
तुम्ही येणार का दादा मग? दादा तुम्ही येणार का? बस राहू दे.
रेणुका ताई म्हटली हो दादा आता संपलेला आहे. ओके ताई.
पुसेल कपडा, कपडा पुसेल. नमस्कार ताई, आवड शेतकऱ्यांची. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
योगेश दादा म्हणतात आता करायचा आमचा आग्रह आहे. ओके ओके दादा, नक्की करणार, नक्की करणार दादा.
ओके ओके, करू करू नक्की.
तुमचा शब्द नाही पाळायचा मग कुणाचा पाळायचा. आवड शेतकऱ्याची दादा नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
सर्वांचे चॅनल आहे मित्रांनो, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. आवड शेतकऱ्याची दादांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
चॅनल आहे हो. रेणुका ताई.
तसेच रेणुका मावस्कर ताईंचंही चॅनल आहे, त्यांचे कॉमेडी व्हिडिओ आहे, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा.
दादा मी खूप
दादा मी खूप आतुरतेने वाट पाहत होते 50K पूर्ण होण्याची. ताई सपोर्ट करा, नक्कीच 50K होणार ताई.
<laughs> होईल होईल.
50K झाले का आपल्यातर्फे सगळ्यांना पार्टी देणार.
हो.
Party, party.
Yogesh दादा म्हणतात येऊ का? ओके ओके दादा, धन्यवाद तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल.
येऊ का? हो हो, या या. चालते चालते, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल योगेश दादा.
होणार मागे होणार. हो हो दादा,
हो, होणार दादा नक्की.
50 हो हो होणार दादा.
हो, 50K.
अजून एकही सेलिब्रेशन केलेले नाहीये दादा आपण. रेणुकाताई, तुम्हाला काही प्रश्न असतील, विचारायचे असतील तर विचारा. खूप जल्दी आहे जोडी, खूप जिद्दी आहे जोडी.
हो हो.
हो हो, खूप जिद्दी आहे, जिद्दी आहे दादा.
ए चला ताई दादा, शुभरात्री.
चला ताई, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
श्री स्वामी समर्थ. आहे काय आहे? पास करो.
आता करू दमदार म्हणतात.
हा, पास कर.
ओके ओके दादा, नक्की करू. धन्यवाद धन्यवाद. दमदार पार्टी करू म्हणतात. ओके,
दादा पण इकडे बाहेर राहतो, आपली माणसं नाही भेटत ना. आपले माणसं नसतात ना तिकडं.
सेलिब्रेट. Okay okay.
हो, पण आपली माणसं नसतात ना. बरंच टाइम झाला. हं?
बोकड कापू.
आम्ही नाही खात दादा बोकड.
तुम्हाला समजलंय का माहित नाही दादा. योगेश दादा, तुम्हाला कळलंय का माहित नाही, पण आपण बरेच दिवस लाईव्ह बंद केली होती. तुमची अश्विनी ताईचे वडिलांचं दुःखद निधन झालं आहे, त्याच्यामुळं आता महिना झालेला आहे त्या गोष्टीला. त्याच्यासाठी आपण बरेच दिवस लाईव्ह पण नव्हतो घेत आणि दादा मध्ये व्हिडिओ पण नव्हतो काढत. आता ही पहिली लाईव्ह आहे अश्विनी ताईची महिन्याभरातली.
त्यांचं हा, घेतलंय.
मी पण नव्हतो ऑनलाईन. हो हो दादा,
हो हो दादा. चालतंय तर मग बाय सर्वांना.
ऑनलाईन नव्हतो येत आम्ही.
खरंच.
चला तर बाय सर्वांना. योगेश दादा चला, लाईव्ह बंद करत आहे.
स्वस्त या, मस्त या आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत या.
काळजी घ्या.
चल.
12 नंबरचा लाईक डन कोणा केलं काय माहिती.
करू बंद.